इथं उपस्थित असलेले सर्व मान्यवर, कारण वेळ अत्यंत कमी आहे, दहाला प्रचार सभा ही बंद होणार आहे आणि आपले उमेदवार सन्माननीय रोहितजी पाटील एक दहा मिनिटात पोहोचत आहेत. खरं तर या गावाला एक राजकीय सामाजिक अशी वारसा असलेलं हे गाव आहे, त्याची पार्श्वभूमी राजकीय आहे. तासगाव तालुक्याने जे जे आमदार दिले त्या इतिहासामध्ये दहा वर्ष आमदारकी ज्या तालुक्याला ज्या गावात दिली हे आपलं गाव आहे. बाबासाहेबदादांचं दुर्दैवी निधन झालं आणि त्या निधनानंतर काही गोष्टींच्यामुळे आपल्याला राजकारणामध्ये आपल्याला थोडा सेटबॅक बसला. पण याचा अर्थ असा नव्हता की आपण कधी राजकारण सोडून कधी पाठीमागे थांबलो किंवा आपण कधी पळ काढला. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण आपलं राजकारण एका विचारानं, एका तत्वानं करत आलो आणि त्याचीच आजची पार्श्वभूमी आहे की एवढी मोठी गर्दी या प्रचार सभेच्या निमित्तानं आहे. या स्टेजवरती उपस्थित असलेल्या मस्के बापू असतील, अण्णा असतील, विलास चेअरमन असतील, या लोकांनी बाबासाहेबांचं काम जवळ पाहिलंय, पण बाकीच्या तरुण पिढीला नाही. खरं तर या विधानसभेला जी पार्श्वभूमी आहे ती या तासगाव तालुक्यानं चांगले आमदार द्यावे, लोकांच्या सेवेसाठी काम करणारे लोकप्रतिनिधी द्यावेत, हीच या मतदारसंघाची पार्श्वभूमी आहे. आणि त्याचप्रमाणे आपण या निवडणुकीमध्ये रोहितजी पाटील हे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीमागे आपण उभा राहण्याचा निर्णय घेतला. कारण महाविकास आघाडी आणि महायुती याच्यामधली ही संघर्षाची निवडणूक आहे. महाविकास आघाडी आपली आपल्याला का वाटते? कारण महाविकास आघाडीनं नेहमी शेतकऱ्यांची भूमिका घेतली, सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांची भूमिका घेतली, दीन दलित मागासवर्गीय समाज या सगळ्यांच्या बाजूने ही महाविकास आघाडी उभी राहिली आणि सामान्य घटकातला लहानातला लहान घटकाला न्याय देण्याची भूमिका ही महाविकास आघाडीची असल्यामुळं आपण महाविकास आघाडीच्या पाठीमागे ठामपणे उभा आहोत. पाठीमागच्या तीन चार महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली आणि आपण अत्यंत चांगल्या मताधिक्यानं खासदार विशालदादांना निवडून दिलं. आणि त्याच्यानंतर आता महेश भाऊंनी सांगितलं की मतदान दिल्यानंतर आपलं समाधान कधी झालं की ज्यावेळी विशालदादांनी लोकसभेच्या अधिवेशनामध्ये ज्यावेळी शेतकऱ्यांचे पाणी प्रश्नाचे, विमानतळाचे, जुन्या पेन्शन योजनेचे, मराठा आरक्षणाचे, ओबीसी आरक्षणाचे हे सगळ्यांचे प्रश्न ज्यावेळी मांडले त्यावेळी सगळ्यांच्या लक्षात आलं की आपण दिलेलं मत वाया गेलं नाही आणि विशालदादांच्या पाठीमागे जो ठामपणे उभा राहण्याचा निर्णय आपला होता तो योग्यच होता. आणि तसाच निर्णय येणाऱ्या विधानसभेमध्ये वीस तारखेला आपण रोहित पाटील यांच्या पाठीमागे उभा राहून करायचा आहे आणि त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायचं आहे. खरं तर ही निवडणूक वेगळ्या वळणावरती चालली, काही चुकीच्या प्रकार, चुकीच्या गोष्टी घडायला लागल्यात. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या गोष्टी अपेक्षित नव्हत्या, पण या येळावी गावाला एक वारसा आहे. या येळावी गावावरती कुणीतरी या एकशे पाच स्वातंत्र्य सैनिक या गावामध्ये जर बघितलं तर आपल्या गावाला स्वातंत्र्य सैनिकांचा खूप मोठा वारसा आहे. आपण त्यांचा वारसा जपण्यासाठी आपण त्यांच्या नावाचा एक बोर्ड विजयानंदच्या मार्गदर्शनाखाली आपल्या ग्रामपंचायतीमध्ये येणाऱ्या पिढ्यांना ते माहीत असावं की कुणी कुणी स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्यात आपल्या गावातली, आपल्या घरातली लोक कोण होती. तर हे स्वातंत्र्य सैनिक वारसा असलेलं हे गाव आहे आणि या गावामध्ये चुकीच्या पद्धतीनं लोकांची मतं घेण्याचा, चुकीच्या पद्धतीनं लोकांच्यावरती दबाव टाकण्याचा हा प्रकार इथून पुढे घडू नये. लोकांना मत देण्याचा अधिकार आहे, तो त्यांनी खुल्या आणि निष्पक्ष पद्धतीने द्यावा आणि आपण त्याच पद्धतीनं या निवडणुकीमध्ये हे चुकीचे प्रकार थांबवून महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीमागे ठामपणे उभा राहावं. रोहित दादांना आपण, कारण ही निवडणूक जर आपण पाहिली तर तुम्ही महाराष्ट्राचा पार्श्वभूमी बघा, एकशे एकोणतीस मतदारसंघ हे शहरी झाले. हे शहरी मतदारसंघ आहे, त्या शहरातल्या मतदारसंघाचे प्रश्न वेगळे आहेत. आपला प्रश्न आहे शेतीच्या पाण्याचा, आपला प्रश्न आहे शेतात जाणाऱ्या रस्त्याचा, पण शहरातला प्रश्न आहे त्यांचा घरकचऱ्याचा, शहरातला प्रश्न आहे त्यांचा पार्किंगचा. मग हे असे प्रश्नामध्ये आपले प्रश्न घेऊन कोण उभा राहील, शेतकऱ्यांची भूमिका कोण मांडेल? आज आपण आज पाऊस पडल्यानंतर ट्रॅक्टर चालत नाही, पोटात पीक पडेपर्यंत आपण या एस टी पीच्या पाईपनं पाईप मांडत असताना, औषध मारत असताना प्रत्येक घरावरती आपल्या शेतकऱ्याचं लक्ष आहे की त्याच्यावर एखादा कुठला तरी डाग पडलाय का. एखादा डावणीचा घड बघितला तरी त्या शेतकऱ्याच्या मनामध्ये चर्र होते की माझ्या द्राक्ष बागेमध्ये डावणी यायला लागली आहे आणि त्याच्यावरती औषध बसलं पाहिजे, नाहीतर माझं पीक पिकणार नाही. त्या पद्धतीनं ते औषध मारून माझं पीक वाचवलं पाहिजे. आणि हेच सरकार मात्र या प्रश्नांच्यावरती बघायला बोलायला तयार नाही. अशा पद्धतीमध्ये रोहितदादांचा अर्थ होता.